हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या सगळ्या यूट्यूब मैत्रिणींना कार्तिक पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर इकडे सकाळीच माझं चालू होतं झाडझुडीचं काम आणि पाऊस पण उघडलेला आहे. बघू शकता आता मस्त असं कडक ऊन पडतंय. तर म्हटलं चला झाडझूड करून मस्त इकडे देवपूजा करून घ्यावी. तर बघू शकता इकडे सुंदर अशी देवपूजा केली आणि तुळशी मातेलासुद्धा जलार्पण केलं. तर बघू शकता तुळशीचं पण रोप इतकं सुंदर झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर स्वयंपाक वगैरे करून आम्ही आलो शेतामध्ये, कारण शेतामध्ये पाऊस उघडल्यामुळे आता कामाची खरंच खूप लगबग चालू झालेली आहे. तर पाऊस उघडला ना म्हटलं तर खूप अशी लगबग चालू झाली. तर आज दुपारपर्यंत शेतातच होतो. बघू शकता इकडं स्प्रिंकलरच्या नळ्या पसरवायचं काम चालू आहे. तर खूप थकून गेलो होतो आणि आज कार्तिक पौर्णिमेचा उपवास पण होता. तर जवळजवळ 3 वाजले होते आम्हाला सगळं हे करता करता. तर स्वयंपाकाचा काही व्हिडिओ मी तुम्हाला टाकला नाही, कारण खूप घाईघाईमध्ये स्वयंपाक करावा लागतो. कधी कधी व्हिडिओ टाकते, कधी टाकत नाही, तर घ्या समजून. तर अशा प्रकारे इकडे सगळी कामाची लगबग जोराजोरात केली आणि मी काही एकटी नव्हती, माझी जाऊबाई पण होती. तर घरी आल्यानंतर कायांचं शेण पाणी आवरलं. तर म्हटलं आज कार्तिक पौर्णिमा आहे, तर मंदिरात दर्शनसुद्धा घेऊन येऊ. तर दर्शनाला गेलो पण व्हिडिओ काही घेतला नाही. सगळं आवरल्यानंतर तिथून आल्यानंतर जो कापूस आणलेला होता ना तो भरायचं काम चालू होतं. बघू शकता तो उन्हामध्ये आता टाकावं लागतं, कारण की तो उन्हा म्हणजे पावसाने खूप ओला झाला ना, रोज वाळवावा लागतो. आणि खरंच खूप थकून जातो तो कापूस भरायला, सगळे कामं करायला. आता इतके एकाच वेळेस कामं इतके आलेत ना का बस. तरी पण चालू आहे आता. पण पाऊस उघडल्यामुळे जर बरं वाटतं काम करायलासुद्धा. तर हा कापूस रोज आलेला असं उन्हामध्ये वाळवावा लागतो आणि त्याचं वजनसुद्धा खरंच खूप कमी झालेलं आहे. तर आता इकडे संध्याकाळी 6, 6:30 वाजले होते. तर त्रिपुरा पौर्णिमाच्या इकडं वाती आम्ही घरीच तुळशीपुढं वाती जाळल्या. तर जितकं शक्य होईल ना तितके आम्ही देवाचं करत असतो. पण शेती कामं अचानक वाढली ना, म्हटलं जाऊ द्या आता घरीच संध्याकाळच्या वेळेस वातींचं पेटवून देऊ. तर बघू शकता तुळशीपुढंच आम्ही संध्याकाळी वाती पेटवल्या, आरती पण केली. तर अशा प्रकारे आमचा आजचा दिवस होता. तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट.